हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. संक्रांत म्हणजे गोडवा, आपुलकी आणि नाती जपण्याचा सण. आजच्या मॉडर्न युगात आपले सण कुठेतरी मागे राहत आहेत. या सणांची ओळख आजच्या पिढीला छान पद्धतीने करून देऊया आणि पारंपरिक पद्धतीने तयार केलेले हे तिळगुळाचे लाडू अगदी ओठाने खाता येतील इतके मऊ. काही ट्रिक आणि टिप्ससह व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. इथे मी दोनशे ग्रॅम इतके वजनी पॉलिश न केलेले सफेद तीळ घेतलेले आहे आणि जर मेजरमेंट घ्याल तर एक कपाच्या मापाने दोन कप इतके हे तीळ आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कपाच्या मापाने किंवा वजनीही प्रमाण घेऊ शकता. वजनी आहे दोनशे ग्रॅम आणि कप कपाचं प्रमाण आहे दोन कप. इथे गूळही मी तितकाच घेतला आहे, जितके तीळ तितकाच गूळ आपल्याला यात घ्यायचा आहे. आता ह्या गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही, अगदी साधी आणि सोपी पद्धत. एका कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं आहे आणि तो गुळाचा जो डब्बा आहे तो आपण तसाच त्यामध्ये ठेवून देणार आहोत आणि वरतून झाकण लावणार आहोत. पाक करायची झंझट नाही आणि चुकायचं तर अजिबात टेन्शन नाही. आता हे डबल बॉइलिंग मेथडने आपण हा गूळ सगळा वितळवून घेऊया. साधारण पाच ते सात मिनिटात आपला गूळ छान प्रकारे वितळला जातो. जोपर्यंत गूळ वितळतोय तोपर्यंत आपण तीळ भाजून घेऊया. इथे मध्यम आचेवरती हे सगळे तीळ आपण छान भाजून घेऊया. इथे आपल्याला पॉलिश न केलेला तीळ वापरायचा आहे. हा तीळ खायला अगदी रुचकर लागतो. हिवाळ्यात तिळगुळाचे लाडू खाल्ल्याने शरीराची उष्णता वाढते आणि थंडीपासून संरक्षण होते. तिळामध्ये कॅल्शियम अगदी मुबलक प्रमाणात आहे. त्याचबरोबर गुळामध्ये लोहाचे प्रमाण अतिउत्तम आहे. त्यामुळे हिवाळ्यात तिळगुळाचे लाडू खाल्ले जातात. संक्रांतीच्या काळात तिळगुळाचे लाडू खाण्याचे आणखी एक महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या काळात सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो आणि वातावरणात थंडी व कोरडेपणा वाढतो. तीळ हे उष्ण, स्निग्ध व बलवर्धक असल्यामुळे शरीरातील वातदोष कमी करतात, तर गूळ पचन सुधारून शरीराला आवश्यक ऊर्जा आणि उष्णता देते. त्यामुळे या काळात तिळगुळाचे लाडू खाल्ल्याने शरीर संतुलित राहते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि हिवाळ्याचे दुष्परिणाम टळण्यास मदत होते. म्हणून आपल्या पूर्वजांनी संक्रांतीला तिळगुळ सेवनाची परंपरा निर्माण केली.
आपले पूर्वज अतिशय हुशार होते. प्रत्येक गोष्ट सणाच्या मागे खाण्याचं महत्त्व त्यांनी अगदी शास्त्रशुद्ध आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून समजून घेतलं होतं. आपले तीळ मध्यम आचेवरती सहा ते सात मिनिटात छान मस्त भाजले जातात. आता आपण जो गूळ वितळावायला ठेवलेला होता तो बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने छान वितळला गेला आहे. मध्यम आचेवरती साधारण सात मिनिटांमध्ये आपला गूळ अशा पद्धतीने छान वितळला जातो. या प्रक्रियेमुळे आपल्याला गुळाचा पाक करायची काहीच आवश्यकता नाही आणि त्यामुळे गूळ पाक केला जात नाही म्हणून कडकही होत नाही आपले लाडू. अतिशय मऊ, म्हणजे म्हातारे माणसं जे आहेत ज्यांना दात नाही आहेत ते सुद्धा अगदी सहज हे लाडू खाऊ शकता, अशी ही रेसिपी आहे. आता यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप घालूया आणि एक चमचा वेलची, सुंठ आणि जायफळची पावडर घातली आहे. आता हे मिश्रण पुन्हा साधारण अर्धा मिनटं इतकं आपण गरम करून घेऊया. म्हणजे अशाच पद्धतीने गॅस चालू ठेवायचा आणि हे मिश्रण फक्त अर्धा मिनटं इतकं हलवायचं आणि हे तयार केलेलं जे मिश्रण आहे ते आपण भाजून जे घेतलेले तीळ आहेत ना, त्या तिळामध्ये हे मिश्रण आपल्याला सोडून द्यायचं आहे. गुळामध्ये लोहाचे प्रमाण अतिशय मुबलक प्रमाणात असते, त्यामुळे रक्त शुद्ध करण्यास आणि हिमोग्लोबिनची पातळी सुधारण्यास गुळाचं अत्यंत आवश्यक असं कार्य आहे, जे थंडीच्या दिवसांमध्ये आपल्यासाठी, आपल्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे थंडीमध्ये तिळगुळाचे लाडू खाल्ले जातात. आणि तुम्ही असंही तिळगुळाची पोळी, तिळगुळाचा इतरही पदार्थ तुम्ही तुमच्या आहारामध्ये थंडीत आणले तर त्याचा फायदा आपल्या शरीराला छान होतो. त्यामुळे हिवाळ्यात तिळाचं आणि गुळाचं सेवन आवश्यक आहे. आता आपण यात घालून घेतलेला जो गूळ आहे तो आपण छान प्रकारे असा तिळामध्ये मिक्स करून घेऊया. आता अशा पद्धतीने आपण हा जो गूळ आहे तो मिक्स करून घेऊया. आहे की नाही सोपं? पाक करायचं टेन्शन नाही, कसा करायचा, एक तारीख किंवा काय, काहीही टेन्शन न घेता अगदी फक्त गूळ वितळवून घ्यायचा आणि तो भाजलेल्या तिळामध्ये सोडायचा. आता हे तयार केलेलं मिश्रण आहे, यामध्ये भाजून घेतलेला दाण्याचा कूट म्हणजेच शेंगदाण्याचा कूट मी इथे साधारण तीन चमचे इतका शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता ह्या शेंगदाण्याचा कूट आपण आपल्या मिश्रणामध्ये छान प्रकारे एकत्र करून घेऊया, एकजीव करून घेऊया. आता आपण हे मिश्रण छान एकजीव करून घेतलं आहे. आता थोडासा तुपाचा हात लावून आपण हे लाडू आहे ते लाडू वळून घेऊया.
तुपाचा हात लावल्याने आपल्या लाडूला एक छान चमक येते. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हा लाडू किती सोप्या पद्धतीने वळला जातोय. काहीही वेळ न दवडता हे लाडू फटाफट वळून घ्यायचे आहेत. आणि समजा हे मिश्रण थोडं थंड जर झालं तर कढईखाली थोडं गरम पाणी ठेवलं तर हे मिश्रण मऊ होतं आणि याचे लाडू आपल्याला बांधता येतात. जर तुम्ही या क्वांटिटीमध्ये लाडू बनवणार असाल तर त्याची आवश्यकता पडत नाही, कारण हे इतक्या कमी प्रमाणातले लाडू पटापट वळले जातात. पण तुमचं प्रमाण जर जास्त असेल तर तुम्ही हा प्रयोग करू शकता. तयार झाले आहे आपले सुपर टेस्टी, हेल्दी आणि त्याचबरोबर अगदी मऊ, ओठाने खाता येतील इतके मऊ झालेले हे तिळाचे लाडू. येत्या संक्रांतीला ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली आहे हेही मला कमेंट करून कळवा. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि जर यूट्यूबवर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर बघत असाल तर पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.